नमस्कार, मी वृषाली संदीप ढिकले, मुक्काम पोस्ट चाचडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आम्हाला ग्रामपंचायत अंतर्गत मशरूमचं ट्रेनिंग देण्यात आलं होतं. तर मशरूमचं ट्रेनिंग देण्यासाठी संदीप उपाडे सर आले होते. तर खूप छान पद्धतीने त्यांनी मशरूमचं ट्रेनिंग आम्हाला दिलं. मशरूमसाठी कोणते साहित्य लागतात किंवा काय काय वापरायचं हे त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगितलं आणि आम्हाला ते ट्रेनिंग खूप छान मिळालं आणि आम्ही नक्कीच त्याचा उपयोग करू. धन्यवाद.